अनेक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहे. आपले जे विरोधक आहे संतोष चौधरी यांनी असं म्हटलेलं आहे की जे आरक्षण आहे आपण आणलेलं ते या ठिकाणी आरक्षण घेऊन आले.
त्याच्या त्याच्या मूर्खपणावर हसावं का रडावं हेच समजत नाही.
तुमच्या पत्नी पत्नी त्या ठिकाणी उभे राहत आहेत.
असं आरक्षण मॅनेज होतं का तिथे? सगळ्या पक्षांचे तिथे प्रतिनिधी बोलवलेले होते, त्यांच्यासमोर हे आरक्षण काढलं गेलं. मागच्या चाळीस पन्नास वर्षापासून भुसावळमध्ये एस सी आरक्षण नाही, मग ते आधी आतापर्यंत काय सगळं मॅनेज होत होतं का? इतक्या वर्षानंतर ते रोटेशननुसार निघालेलं आरक्षण आहे. आणि त्यांना जर हे कळत नसेल तर मला वाटतं त्यांना राजकारण हा विषयच त्यांना कळत नाही, मग आरक्षण विषयच कळत नाही त्यांना. आणि एस सी आरक्षण निघालं याचा त्यांना एवढा त्रास का? मागासवर्गीयांची मतं पाहिजे आणि तिथे आरक्षण निघालं तर एवढं जडफडत होतं का त्यांचा?
या या बाबतीत एकनाथ खडसेंनी पण दुजोरा दिलेला आहे.
ते त्याचं तर अजून नवल आहे की एवढ्या वर्ष राजकारणात राहिलेला व्यक्ती त्याला आरक्षण कसं निघतं हे त्यांना कळत नाही, हे मला नवल वाटायला लागलं आता.
भाऊ, आगामी काळामध्ये भुसावळमध्ये या ठिकाणी एकनाथ खडसे आणि संतोष चौधरी यांचं मनोमिलन झाल्याची चर्चा आहे.
भाऊ अ, काल.
एक मोठं आव्हान आपल्या समोर उभं करणार आहे, काय सांगणार?
मनोमिलन झालेलंच आहे त्यांचं. दोन अभद्र लोक युती एकत्र आल्यानंतर असं घडतच असतं. आणि मला काही ते नवीन नाही माझ्यासाठी. ते विधानसभेलाही त्यांनी दोघांनी मिळून माझ्या विरुद्ध काम केलेलं आहे. नगरपालिकेतही आम्ही निपटू दोघांनाही.
हो, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र अ, पार्थ पवार यांनी अ, अठराशे कोटी रुपयाची जमीन त्या ठिकाणी तीनशे कोटी रुपयामध्ये
त्याच्याबद्दल मला माहिती नाही आहे,
पण आरोप होतोय त्यांच्यावर. अजित
आरोप होतोय.
मला काही माहिती नाही आहे.
पवारांना एकनाथ खडसे म्हणतायत की नैतिकता असेल तर अजित पवारांनी
फक्त
राजीनामा द्या.
राजीनामा द्यावा.
काय प्रकार आहे मला वाचनातही आला नाही, पाहिलेला नाही आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावर बोलू शकत नाही.